स्पर्धेच्या युगात हसणं आणि हसवणं अवघड होत चाललंय. एक वेळ माणसाची हत्या झाली तरी चालेल, मात्र माणसाच्या माणुसकीची आणि विश्वासाची हत्या होऊ नये. समृद्ध विचारसरणीचा समाज निर्मिती करण्यासाठी विनोदातून शिक्षण देऊन समाजमन प्रगल्भ करण्याचं काम करावं, असं कवी, साहित्यिक आणि शैक्षणिक तज्ज्ञांनी व्यक्त केलं. ज्येष्ठ साहित्यिक अनंत खेळकर यांचं व्याख्यान यावेळी संपन्न झालं. भटक्या विमुक्तांचा दिन हा शक्ती प्रदर्शन नाही, तर आत्मसन्मानाचं प्रदर्शन आहे. आम्ही माणूस आहोत हे येथील व्यवस्थेला ओरडून सांगण्यासाठी आहे, असं मत ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक, पत्रकार उत्तम कांबळे यांनी व्यक्त केलं. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड येथे लोकाधिकार आंदोलन संघटनेच्या वतीनं आयोजित भटके विमुक्त दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी लोकाधिकार आंदोलन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष doctor Arun Jadhav, doctor Sudhir Anwale, comrade Baba Argade आदी उपस्थित होते.
पोचलो. हे शक्ती प्रदर्शन नाही आहे, हे आत्मसन्मानाचं प्रदर्शन आहे. आणि आम्ही माणूस आहोत, माणूस म्हणून जगणार, हे इतर व्यवस्थेला ओरडून सांगण्याचं प्रदर्शन आहे. मला पटतच नाही की स्वतंत्र भारतातला हा गुलाम भारत कधी संपवायचा आहे आणि संपवायचा आहे की नाही, तो संपवायला पाहिजे. तुम्ही कोण आहात? बाबासाहेबांचं आता कोणीतरी कोटेशन सांगितलं की जोपर्यंत आपण गुलाम होतो, गुलामीत आहोत, हे तुम्हाला आतून पटत नाही ना, तोपर्यंत तुम्ही बंड करतच नाही, तोपर्यंत तुम्ही मुठी आवळतच नाही, तोपर्यंत तुम्ही हत्यार बाहेर काढतच नाही, तोपर्यंत तुम्ही ह्या देशातल्या प्रगतीतला आपला हिस्सा मागतच नाही. देशात जे जे तयार होतं त्याच्यात आपला वाटा कुठे आहे? आपण राबत असतो. हे ऊन आपलं आहे, ही हवा आपली आहे, नद्या आपल्या आहेत, समुद्र आपला आहे, शेती आपली आहे, आपला वाटा कुठे आहे? का मागत नाही? वामनदादा कर्डकांनी गीत लिहिलं होतं, सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठे आहे हो.
या भटक्या विमुक्तांच्या दिनानिमित्त जामखेड शहरात अहमदनगर जिल्ह्यासह बीड, उस्मानाबाद जिल्ह्यातून पारधी, डवरी, गोसावी, कोल्हाटी, मदारी, बहुरूपी, रायरंद, वडारी, गोपाळ आदी समाजाचे युवक आणि महिला जमले होते. यावेळी त्यांच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. त्यांनी आपली कलाही या रॅलीत सादर केली. भटक्या विमुक्तांच्या न्याय हक्कासाठी इथून पुढच्या काळातही लढत राहू, असं डॉक्टर अरुण जाधव म्हणाले.
आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी भटके विमुक्तांचा विमुक्त दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. ह्या विमुक्त दिनानिमित्त नगर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, बीड जिल्हा आणि लातूर जिल्ह्यातले सर्व या ठिकाणी भटकेविमुक्तातले लोक या ठिकाणी सहभागी झाले होते. एक सन्मानाची लढाई जागृत करण्यासाठी आणि भटकेविमुक्तांना एकत्रित करून त्यांच्या अन्याय अत्याचार याच्या विरोधामध्ये उभा करण्यासाठी आणि एकोपा निर्माण करून ह्या ठिकाणी समाजाला सन्मानपूर्वक जीवन कसं जगता येईल यासाठी या ठिकाणी एकतीस ऑगस्ट हा विमुक्त दिन साजरा करण्यात आलेला आहे. आणि सर्व समाजाला एकत्रित करून अकरा अकरा ठराव या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. या ठिकाणी हे लोकाधिकार आंदोलन या सामाजिक संघटनेच्या वतीने ह्या ठिकाणी तिसरं वर्ष या ठिकाणी या विमुक्त दिनानिमित्त आम्ही एकत्रित आहोत नेहमी आणि त्याचबरोबर समाजाला एकत्रित करण्याचं काम करत आहोत. आणि
प्रतिनिधी उद्धव काळापहाडसह Shahid Shaikh, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Jamkhed.